नमस्कार मंडळी, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आमच्या शाळेमध्ये रांजणगाव M I D C police स्टेशनच्या P S I सौ काळे मॅडम यांनी सदिच्छा भेट दिली व आमच्या सर्व विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधला. या संवादामध्ये त्यांनी विशेष करून निर्भया पथकाची माहिती आमच्या मुलींना दिली. महिलांवरील अत्याचाराला आळा घालण्यासाठी निर्भया पथकाची स्थापना करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या पथकाचे काम महिलांच्या सुरक्षिततेसाठी रात्रंदिवस होते. निर्भया पथक हे विशेष मोहिमेचाच भाग आहे. या पथकाची स्थापना शहरातील महिलांच्या सुरक्षेसाठी करण्यात आलेली आहे. या पथकाचे काम महिलांवरील अत्याचारांना आळा घालणे आहे. या पथकाचे काम शहरातील मुली आणि महिलांची छेडछाड होऊ नये यासाठी करण्यात येते. महिलांविरुद्ध कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष करून हे पथक नेमण्यात आलेले आहे व सर्वच पोलीस या पथक तैनात असल्याची माहिती त्यांनी आमच्या सर्व विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतानाच त्यांनी गुड टच, बॅड टच याविषयीसुद्धा सर्व मुलांना कल्पना दिली. मुलीच नाही तर मुलांनीसुद्धा आजकालच्या जगामध्ये जागरूकपणे राहिले पाहिजे. आमची शाळा M I D C परिसरामध्ये असल्यामुळे विद्यार्थी संख्या जास्त आहे व आजूबाजूच्या परिसरामध्ये गुन्हेगारीचे प्रमाणही जास्त आहे. त्यासाठी सावधगिरीचा उपाय म्हणून आज P S I madam स्वतः आमच्या शाळेमध्ये आल्या होत्या व मुलींविरुद्ध कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी त्यांनी खास आवर्जून आज शाळेला भेट दिली व आमच्या सर्व विद्यार्थ्यांशी अतिशय प्रेमळपणे संवाद साधला. मुलांशी त्यांनी सर्वच विषयांवर साधक बाधक चर्चा केली. मुलांना प्रश्न विचारले, त्यांच्या काही अडीअडचणी असतील तर त्याही समजून घेतल्या व तुम्हाला काही शंका असतील तर न घाबरता अगदी निर्भयपणे विचारण्यासाठी त्यांनी मुलांना प्रवृत्त केले. त्यानंतर त्यांनी शाळेमधील अनुचित प्रकार घडू नये यासाठी दररोज विद्यार्थ्यांनी कोणत्या प्रकारे शाळेमध्ये यावे यासाठी मुलांना मार्गदर्शन केले. शाळेमध्ये शिवीगाळ करणे तसेच मारामारी करणे यामुळेही अनुचित प्रकार घडू नयेत म्हणूनही त्यांनी मुलांना समजावून सांगितले. तसेच एरवी कोणत्याही कार्यक्रमात चुळबुळ करणारे आमची ही चिमुकली आज मात्र P S I madam यांना समोर पाहून अगदी शांत बसली होती व त्या जे काही सांगत होत्या ते व्यवस्थितपणे ऐकून घेत होते.
वर्दीचा धाक म्हणतात तो हाच की काय हे समजेना. म्हणतात ना, शेवटी सोनारानेच कान टोचले पाहिजे. इतर वेळी दंगामस्ती करणारी आमची मुलं आज मात्र अगदी शांतपणे सर्व काही ऐकून घेत होती आणि मॅडमही त्यांना अतिशय सुंदर मार्गदर्शन करत होत्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर असा अनुचित प्रकार घडला तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या वर्गशिक्षकांना ती कल्पना द्या, त्यानंतर तुमचे मुख्याध्यापक मॅडम यांना ती कल्पना द्या, तुमच्या घरी आईवडिलांना सांगा आणि शक्य नसेल तर एकशे बारा नंबर डायल करून निर्भया पथकाला तुम्ही अगदी मनमोकळेपणाने तुमची समस्या सांगू शकता, अशी माहिती मॅडमनी आमच्या सर्व विद्यार्थ्यांना दिली. शाळेच्या वतीने आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका माननीय सौ खोपडे मॅडम यांच्या हस्ते पी एस आय मॅडम यांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मांडगे मॅडम यांनी पी एस आय मॅडमचे आभार मानले. इतकं सुंदर मार्गदर्शन केल्याबद्दल व आभार.
पी एस I madam यांचे पुनश्च एकदा
Thank you madam. तुमच्याकडून प्रेरणा घेऊन आमच्या शाळेतीलही काही मुली अशा पी एस आय होतील याची आम्हाला नक्कीच खात्री आहे. धन्यवाद.